स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
त्यांना आमदार करण्यासाठी सज्ज असलेली सगळी ही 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 फौज आणि ही सगळी फौज. काय VikasNama काय छापू आणि कुठला नामा काय, गावाने कुणी काय, गावाने कुणी काय ठेवू, आपल्याला काय घेणं देणं नाही. मला त्यांना सांगायला पाहिजे की उद्याच्या कालखंडामध्ये आमचा सर्वांचा प्रयत्न आहे, महायुतीचे तिकीट आम्ही खेचून आणणार, खेचून आणणार. आमच्या तटकरे साहेब, अजितदादा हे त्या ठिकाणी प्रयत्न करतील, आम्हाला खात्री आहे. का आम्ही अनुभवलं ना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भावना गवळीच्या सारखी 5 वेळा खासदार झालेले महिलेचं तिकीट कापलं ना, कशावरून या ठिकाणच्या विद्यमान आमदाराचं तिकीट कापलं जाणार? त्यामुळे महायुतीचं तिकीट आणण्याचा आमचा 99% प्रयत्न आहे आणि 100% आमदार करण्यासाठी ती तिकीट न भेटले तर आमच्या स्वतःच्या ताकदीवर आम्ही सुधारावं आमदार करणार. त्यामुळे तुम्ही आता ते पत्रकार ते काय कुठल्या पद्धतीने लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करते, लोकांच्या मध्ये संभ्रम होणार नाही, कोणाचा विश्वासही त्याच्यावर राहणार नाही. आम्ही गावामध्ये शेवटच्या टोकावर आता चाललोय. शेवटच्या टोकावरचा कार्यकर्ता अजितदादांच्या बरोबर जोडण्याचं काम आम्ही करतोय, पक्षाचं काम रात्रंदिवस करतोय. आणि मला वाटतं ते काय पत्रकार आहेत त्यांची सूत्रांच्या पेक्षा त्या पत्रकारांना सांगायचे आमची सूत्र एकामेकामध्ये अशी बंदिस्त झालेली आहे की त्याचा थांगपत्ताही तुम्हाला कधी आयुष्यामध्ये लागणार नाही. त्यामुळे तुमची सूत्र तुम्हाला चुकीची माहिती देत आहेत किंवा तुमची सूत्र नक्की कोण हा संशोधनाचा विषय. मला जो सुद्धा शंका यायला लागले की ही सूत्र राजकीय पक्षाचा कोणतरी पुढे लिहिलेला आहे घाबरलेला, म्हणजे आता यांची फार मोठी तयारी चालू या सूत्राकडून चाललं असेल, चालू असो, आपल्याला त्याच्या काय देणं घेणं नाही. भाऊ, मी या ठिकाणी आज अतिशय चांगली गोष्ट आहे, मी एक विनंती आपल्या सगळ्या नेते मंडळीला करायला मागतो. आपण सगळे शेतकऱ्याचे पोरं आहे. शेतावर आपल्या आंब्याची झाडं असतील त्याला बिंदुकली येते, बिंदुकली त्याला बांडगुळ म्हणतात, येते ना बिंदुकली. ती बिंदुकली आली का त्याला फळं येत नाही त्या झाडाला. अशी आपल्या वृक्षावर कुठे बिंदुकली असतील तर कापले, एक कापले बघा आता फळं बघा बोरगावची कशी आल्या, बोरगावची फळं बघा, एक बिंदुकली कापली फळं यायला सुरुवात होणार, ती झाडं फळं त्यांना त्या बिंदुकल्या जाऊन बरं त्या पण हेरायला लागतील आणि त्या बिंदुकल्या कापायला लागतील म्हणजे तिथे फळं येतील. आणि कधी कधी अशोक शेठ सकाळी लवकर येऊन जो फोन करतो ना त्या कार्यकर्त्यावर कधी विश्वास ठेवणार कधीच. त्याची एक सवय आहे, मी सकाळी फोन केला म्हणजे मी फार मोठा कार्यकर्ता, तो त्याच्या स्वतःच्यासाठी करतो. आणि जी मिठी बोली गोड बोले, आता म्हणतात गोड बोलणाऱ्याची आंबट खपतात, आता गोड बोलणाऱ्याची बोरं ही तर बघा ती सगळी आंबट आंबट तिकडे गेली, ही सगळी गोड बोर बाजूला राहिली होती. यांना कधी अंतर देऊ नका. बोरगावचं गाव या ठिकाणी 15-20 कार्यकर्ते प्रवेश करतायत. मी तुम्हाला शब्द देतो, भविष्य काळामध्ये बोरगावचं गाव हे 100% राष्ट्रवादीच्या विचारांचं गाव करण्यासाठी आता तुम्ही आम्ही प्रयत्न करू.
म्हणजे प्रभाकर असेल आमचा, आता माझ्यासोबत आला वामन पाटील परत एकदा गेला होता, आज तो परत आलाय. त्याने आणखीन काही नवीन सवंगडी आणले ठाकरे गटातून. सगळ्याकडची मंडळी 4 तारखेला निकाल लागू द्या, असे परे फुटतील, असे परे फुटतील, तुम्हाला अशा खाली पडतील त्यांना. तुम्हाला पाणी साठवा, तुमच्याकडे तलावाची जागा कपॅसिटी राहणार नाही, एवढ्या लोकांचा भरणा 4 तारखेनंतर राष्ट्रवादीत होणार. राष्ट्रवादी थांबणार नाही. राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये कुणीही काही लिहा, कुणी काही मांडा, कुणी काही करा, आम्ही प्रामाणिकपणानं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत सुधाकर भाऊंच्या बरोबर काम करतोय आणि उद्या त्यांना आमदार करण्यासाठी सतत तुम्ही आम्ही हातात हात घालून एकत्रपणाने काम करणार आहोत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्यावर, भावनांच्यावर आपल्याला विश्वास ठेवायचा नाही. मी खात्रीपूर्वक सांगतो की लोकसभेच्या निवडणुकीत आपण काय केलं ते त्या दिवशी जायचं ते डिलीट करा. आता पुढच्या निवडणुकीमध्ये ते युवकचे असतील, अजून कोण असतील, अजून कोण असतील, हा विषय पुढच्या मिटिंगमध्ये, हा विषय लोकसभेचा यानंतरच्या कालखंडामध्ये आपण घेऊन आपण काय करायचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्यांना काय समजायचं त्यांनी समजावं, केलं नाही केलं त्यांना काय समजावं समजू द्या. पण उद्याच्या कालखंडामध्ये ज्यावेळी विधानसभेची निवडणूक होईल त्यावेळी त्यांची खऱ्या अर्थाने या मतदारसंघात काय ताकद होती आणि त्यांना किती मतं पडली हे आकडेवारी त्यांना त्यावेळी आपल्याला सांगता. त्यामुळे आज त्याच्यामध्ये काय बोलण्यामध्ये अर्थ नाही. स्वतःच्या खिशात बघू नये आणि दुसऱ्याच्या पैशांचे बाजार करायची तयारी हे या सगळ्या गोष्टीमध्ये आणि तेवढे येऊन दोष द्यायची तयारी हे योग्य नसतं आणि त्याच्याकडे आपण लक्ष देण्यामध्ये अर्थ नाही. मी प्रामुख्याने आपल्या कार्यकर्त्यांना एकच सांगेन की सुधाकर घारे तुमच्यातला माझ्यातला सर्वसामान्यांच्या कुटुंबातला मुलगा आहे, सेवा करणारा माणूस आहे. आता सेवा करणारा माणूस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आज त्या ठिकाणी कर्जत तालुक्यामध्ये विविध आदिवासी वाड्यांच्यावर, पाड्यांच्यावर, गावांच्या मध्ये पाण्याची टंचाई, जो माणूस स्वतःच्या खिशातून तिथे पाणी पाठवतोय. मला वाटतं या पाण्याच्या टँकरच्या पासून पण लोकांना मुक्तता करण्यासाठी 2024चा आमदार सुधाकर घारे होणं ही तुमच्या माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाची गोष्ट आहे. केवळ पाण्याचा प्रश्न नाही, या ठिकाणी रोजंदारीचा प्रश्न आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आहेत, विविध अडचणी आहेत. म्हणजे ज्यांना संधी मिळाली त्यांनी काहीतरी करायला पाहिजे होतं. संधी मिळून आपण आपलं स्वतःचं सगळं व्यवस्थितरित्या सगळं केलं आणि आता तुम्ही सुधाकर घारेंच्यावर जर त्या पद्धतीने कुठल्या कुठल्या पत्रकारांना हाताशी धरून करणार असाल तर हे तुमच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते की तुम्हाला खरंच अक्कल नाही. आणि चाललं आहे काय, तुमच्या पाठी आहेत का लोक, तुमच्या बरोबर गावातले किती माणसं आहेत, किती पुढारी आहेत, याचा काय अभ्यास करा. या ठिकाणी सुधाकरांच्या बरोबर शेवटच्या त्या वाडीतला, आदिवासी वाडीतला पण माणूस सुद्धा भाऊंच्या बरोबर आहे, गावातला माणूस सुधाकर भाऊंच्या बरोबर आहे, कटकोटरी सरांच्यासारखा माणूस शहरातला माणूस त्यांच्या बरोबर आहे, खोपोली शहरातले माणसं त्यांच्या बरोबर आहे, नेरळ शहरातल्या सगळ्या स्तरावरचे कार्यकर्ते सुधाकर घारेंच्या बरोबर आहेत. मित्रांनो, जिल्हा परिषद एकच वार्डची आताशी आमची एक फेरी झाली. आपले 5 जिल्हा परिषद वार्ड फिरायचे, जवळजवळ 1500 ते 1600 कार्यकर्त्यांची साखळी आपण पात्र जिल्हा परिषद वार्डवर उभी केली आहे. या सगळ्या जिल्हा परिषदेमध्ये जेव्हा आपण जाऊ तेव्हा 1500 99,000 कार्यकर्ते सक्रिय कामाला लागतील. त्या दिवशी सगळ्यांची पळता भूल थोडी होईल याची जाणीव कदाचित त्या विकास नामाला झाली असेल धुळे साहेब.
म्हणून विकासनामाने तुमच्या माझ्यामध्ये विचलितपणा आणण्यासाठी केलेली ही बातमी आहे. त्या बातमीचं मी खंडनही करतो आणि त्या बातमीचा मी जाहीर निषेध करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.